आज आपण झटपट होणारी पालकाची घावणं बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण एक मस्त नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत, पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. तर आज आपण करतोय पालकाची घावणं. अतिशय सुंदर होतात चवीला, जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. अतिशय पौष्टिक देखील आहे. आपण ह्याच्यामध्ये पालक घातलेला आहे, त्याच्यामुळे अगदीच तुम्ही ही घावणं करू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे, सरळ साधी सोपी पद्धत आहे. चला पटकन सुरुवात करूयात.
तर पालकाची घावणं तयार करण्यासाठी इथे मी साधारण एक छोटी जुडी पालक स्वच्छ धुवून निवडून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता गॅसवरती एका भांड्यामध्ये इथे मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पाणी व्यवस्थित आपण गरम होऊन देऊयात. तर यामध्ये थोडंसं साधारण अर्धा चमचा तरी ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि ही पालकाची पानं या गरम पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहेत, म्हणजे ब्लांच करून घ्यायची आहेत. खूपही ओव्हरकुक करायची नाहीत, थोडीशीच आपल्याला शिजवून घ्यायची आहे, थोडीशी श्रिंक झाली पाहिजे इतपतच शिजवायची आहेत. तर बघू शकाल इथे तुम्ही पालक आपला व्यवस्थित ब्लांच झालेला आहे, पण आपल्याला खूपही ब्लांच करायचं नाहीये. तर आता इतपतच आपल्याला ब्लांच करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करतेय आणि इथे एका वाडग्यामध्ये मी थंडगार पाणी घेतलेलं आहे. आता हा ब्लांच केलेला पालक आपल्याला संपूर्णपणे या थंडगार पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे, जेणेकरून पालकाचा रंगही बदलत नाही आणि त्याची कुकिंग प्रोसेस देखील थांबल्या जाते. तर आता इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा जो आपण पालक शॉक देऊन घेतलेला आहे पालकाला किंवा थंडगार पाण्यामधला हा जो पालक आहे हा 1-2 मिनिटं आपल्याला थंडगार पाण्यात ठेवून घ्यायचा आहे आणि हा संपूर्ण पालक आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हे बघा, तर पालक मी काढून घेतलेला आहे. आता यामध्ये इथे साधारण 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत. तर ह्या घालून घेऊयात आपण ह्याच्यासोबतच मस्त. आणि यामध्येच आता मी घालतीये साधारण अर्ध्या लिंबाचा रस, म्हणजे त्याने कलर देखील व्यवस्थित आपला पालकाचा मेंटेन होतो लिंबाच्या रस घातल्यामुळे. तुमच्याकडे नसेल, तुम्ही नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं, पण चवही छान येते आणि रंगसुद्धा रिटेन राहतो.
मस्त. आता झाकण लावूयात आणि ह्याची आपण अगदी फाईन प्युरी तयार करून घेऊयात. अजिबातही ह्याच्यामध्ये पालकाचे कण राहिले नाही पाहिजेत, फाईन प्युरी बनवून तयार करायची आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा व्यवस्थित एकदम फाईन मी दळून घेतलेला आहे. हे बघा कलर सुद्धा अतिशय सुंदर आलेला आहे. तर इथे ही आपली पालकाची प्युरी बनवून तयार आहे. तर आता इथे एक मी भांडं घेतलेलं आहे. तर या भांड्यामध्ये आपल्याला पाव कप इथे मी बारीक रवा घेतेय आणि त्याच कपाने त्याच कपाचं मेजरमेंट घेऊन पाव कप गव्हाचं पीठ घेतेय. आता यामध्ये साधारण पाव चमचा इथे मी जिरे घालतेय, कच्चे जिरे. त्यानंतर यामध्येच घालतेय पाव चमचा ओवा, हातावरती क्रश करून घालतेय म्हणजे त्याची चव छान उतरते. मिक्स करून घेऊयात हे. आता यामध्ये ही जी आपण पालकाची प्युरी तयार करून घेतलेली आहे तर ही प्युरी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. तर या भांड्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालते आणि हे पाणी सुद्धा यामध्ये घालून घेणार आहे. मिक्स करून घेऊयात हे सर्व. आणि थोडंसं आपल्याला सरभरीत किंवा थोडंसं म्हणजे पोरिंग कन्सिस्टन्सी असलेलं बॅटर इथे आपल्याला बनवून तयार करायचं आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित असं पोरिंग कन्सिस्टन्सीचं हे बॅटर आपलं इथे बनवून तयार आहे. असंच झालेलं पाहिजे. हे बघा मस्त. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी मिक्स करून घेऊयात. अजिबातही पिठाच्या कुठेही गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. मस्त. हे बघा, तर हे आपलं इथे बॅटर बनवून तयार आहे. तर हे बॅटर साधारण आपण झाकण ठेवूयात, यावरती झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवूयात, कारण जेणेकरून ह्याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे तर रवा फुलण्यास मदत होते, म्हणून 10 मिनिटं साईडला ठेवून घेऊयात. तर साधारण हे मिश्रण 10 मिनिटं मी रेस्ट होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आता आपण चेक करूयात. हे बघा, रवासुद्धा ह्याच्यामधला थोडासा फुललेला आहे आपला, बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये थोडंसं साधारण 1 ते 2 चमचे मी पाणी घालून घेतेय. थोडंसं मला दाटसर वाटतंय, that's it, एवढंच घालायचं आहे पाणी. मस्त. आणि कलर बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख आलेला आहे बॅटरचा. आता लगेचच आपण ह्याचे घावणं तयार करायला घेऊयात.
आता घावणं तयार करण्यासाठी इथे एक पॅन मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर यावरती आपल्याला साधारण 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आणि घावणं करताना, धिरडं करताना एक नेहमी लक्षात ठेवायचं की तवा किंवा पॅन आपला एकदम व्यवस्थित गरमच असायला हवा, तरच घावणांना किंवा धिरड्यांना जाळी छान पडते, अन्यथा जाळी छान पडत नाही जर तुमचा तवा किंवा पॅन गरम नसेल तर. आता हा तवा किंवा पॅन व्यवस्थित गरम झालेला आहे, तर आता आपण घावणं सोडायला घेऊयात. तर घावणं सोडताना सुरुवातीला साईडनी सोडायची, नंतर मध्यभागी सोडायची, कारण मध्यभागी तव्याची किंवा पॅनची हीट सगळ्यात जास्ती असते. मी छोटे छोटे करते, तुम्हाला हवं असेल तुम्ही मोठे केले तरी सुद्धा चालू शकतं. मस्त काय सुरेख जाळी पडतीये बघू शकाल इथे तुम्ही. यावरती झाकण ठेवूयात आणि साधारण 2 मिनिटं तरी एक साईड व्यवस्थित शिजवून घेऊयात. 2 मिनिटं झाले की आता झाकण काढूयात आपण. मस्त, आणि अलगद पलटवून घेऊयात आता. मस्त, हे बघा काय सुरेख जाळी पडलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता दुसरी साईड सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊयात, पलटवून घेऊयात दुसरी साईड सुद्धा. मस्त, काय सुंदर दिसतंय आपलं, बघू शकाल इथे घावन तुम्ही, जबरदस्त. आता दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून झालं की हे एका जाळीवरती काढून घेऊयात, जेणेकरून ते सॉगी होणार नाही. मस्त, तर हे एका जाळीवरती मी काढून घेतेय. अजून एक तुम्हाला करून दाखवते. तर त्याच पॅनमध्ये साधारण 1 चमचाभरच छोटा तेल घालायचं, तेल व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आणि घावन सोडून घ्यायचं. झाकण ठेवूयात आणि 2 मिनिटं एक साईड व्यवस्थित भाजून घेऊयात. मीडियम आचेवरती साधारण 2 मिनिटं झाकून ठेवलं की झाकण काढायचं आणि एक साईड भाजून झाली की आता ही साईड आपण पलटवून घेऊयात. वा, जबरदस्त, काय सुंदर दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. आता दुसरी साईड पण छान भाजून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व घावणं इथे बनवून तयार करते.
तर अशा पद्धतीने इथे ही पालकाची घावणं बनवून तयार आहेत. अतिशय सुंदर झालेली आहेत. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि जाळी बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख जाळी पडलेली आहे. अतिशय सुंदर लागतात चवीला. सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही कधी देखील करू शकता. टोमॅटो केचप सोबत सुद्धा तुम्ही ही घावणं खाऊ शकता. अतिशय सुंदर होतात. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा. लहान मुलांना सुद्धा देऊ शकता, कारण याच्यामध्ये आपण पालक घातलेला आहे. पालक देखील अतिशय न्यूट्रिशियस आहे, त्याच्यामुळे अगदीच तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यामध्ये कोणताही सोडा वगैरे मी घातलेला नाहीये, त्याच्यामुळं अगदीच हे घावणं पौष्टिक आहेत. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा.
तर अशा पद्धतीने ही घावणं आपली इथे बनवून तयार आहेत. अतिशय सुंदर होतात चवीला. जाळी बघू शकाल तुम्ही किती सुंदर पडलेली आहे आणि घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात. तर जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडतील ह्याची खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.